स्त्रीच्या गुप्तांगाला स्पर्श कसा करावा आणि का करावा? स्त्रियांना कसा स्पर्श आवडतो ते आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम हे लक्षात ठेवणे खूप आवश्यक आहे की हा विषय फक्त शारीरिक सुखाशी संबंधित नाही, तर भावनिक जवळीक, विश्वास, संवाद, सुरक्षितता आणि सन्मान यांच्याशी थेट जोडलेला आहे. स्त्रीचे शरीर संवेदनशील असते आणि तिच्या गुप्तांगाचा स्पर्श हा फक्त त्याच्यापूर्वी तिच्या इच्छेने, मानसिक आणि भावनिक तयारीने केला पाहिजे. कोणत्याही नात्यात, विशेषतः प्रेम किंवा वैवाहिक नात्यात, स्त्रीला सुरक्षित वाटणे, ऐकले जात असल्याची भावना येणे, तिच्या इच्छेला महत्त्व दिले जाणे हे अत्यंत आवश्यक आहे. गुप्तांगाला स्पर्श करण्याचा उद्देश फक्त शारीरिक संबंध ठेवणे हा नसून तिला प्रेम, काळजी, आपुलकी आणि आदराची जाणीव करून देणे हाही असतो. अनेक पुरुषांना असे वाटते की फक्त पटकन स्पर्श केला की स्त्री तयार होते, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. स्त्रीचे शरीर आणि मन दोन्ही एकमेकांशी जोडलेले असतात. त्यामुळे तिला समजून घेणे, तिच्या भावनांचा आदर करणे, तिच्यासोबत संवाद साधणे आणि तिला आरामदायक वाटेल असे वातावरण तयार करणे ही सुरुवातीची पायरी असते. स्पर्श करण्यापूर्वी संवाद असणे अत्यावश्यक आहे. स्त्रीला काय आवडते, काय आवडत नाही, ती त्या क्षणी कशी आहे हे समजून घेणे खूप गरजेचे आहे. संमती हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. संमती म्हणजे फक्त हो म्हणणे नाही, तर तिच्या देहबोलीतून, वागण्यातून आणि शब्दातून ती सहज आणि आनंदी आहे का हे समजणे. जर तिला भीती, ताण किंवा अस्वस्थता वाटत असेल तर कोणताही स्पर्श थांबवणे हेच योग्य आहे. घाई करून किंवा जोर जबरदस्तीने स्पर्श करणे चुकीचे आहे. स्त्रीच्या शरीराला प्रतिसाद देण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे हलका, सावकाश आणि मृदू स्पर्श नेहमीच अधिक प्रभावी ठरतो. जोरात, अचानक किंवा रुखरुखीत स्पर्श केल्याने वेदना होऊ शकतात आणि मानसिक अस्वस्थताही निर्माण होऊ शकते. स्वच्छता हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. हात स्वच्छ धुणे, नखे नीट कापलेले असणे आणि काळजीपूर्वक वागणे आवश्यक आहे. अस्वच्छ हात किंवा नखांमुळे संसर्ग होण्याचा धोका असतो. स्त्रीच्या गुप्तांगाला स्पर्श करण्यामागे एक कारण म्हणजे तिच्या शरीरातील संवेदनशीलतेला समजून घेणे आणि तिला शारीरिक व मानसिक सुख मिळवून देणे. हे सर्व तिच्या इच्छेनुसार आणि तिच्या गतीने करणे आवश्यक आहे. अनेक स्त्रिया भावनिक जवळीक नसताना किंवा मानसिक तयार नसताना स्पर्श स्वीकारत नाहीत. त्यामुळे आधी विश्वास निर्माण करणे, प्रेमाने बोलणे, कौतुक करणे आणि तिला महत्त्वाची वाटते असे दाखवणे हे फार गरजेचे आहे.
स्पर्श हा संवादाचा एक भाग आहे.
तिच्या प्रतिक्रियांकडे लक्ष देणं, तिला अस्वस्थ वाटल्यास थांबणं, तिला सुरक्षित वाटेल असे वागणं हेच प्रगल्भतेचे लक्षण आहे. स्त्रीचे समाधान हे केवळ शरीरापुरते मर्यादित नसते, तर त्यामागे तिच्या भावना, अनुभव, भीती आणि अपेक्षा असतात. कोणताही स्पर्श जबरदस्तीने, अधिकार समजून किंवा फक्त स्वतःच्या इच्छेपोटी करणं चुकीचे आहे. योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य समजुतीने केलेला स्पर्श नात्यातील जवळीक वाढवतो, संवाद मजबूत करतो आणि परस्पर आदर निर्माण करतो. स्पर्श करताना विविध भागांचा विचार करणं आवश्यक आहे. स्त्रीच्या शरीरातील संवेदनशील भागांमध्ये गुप्तांगाबरोबरच अंडरब्रेस्ट, नितंब आणि मांडी यांचा समावेश होतो. पण हे लक्षात ठेवा की प्रत्येक स्त्री वेगळी असते, तिच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. त्यामुळे तिच्या प्रतिक्रियेनुसारच पुढे जाणे हे सर्वोत्तम आहे. एखादी स्त्री काही ठिकाणी स्पर्श आवडते किंवा काही ठिकाणी नको असते हे ओळखणं महत्त्वाचे आहे. त्यामुळे संवाद, निरीक्षण आणि संयम यांचा वापर करणं गरजेचे असते. भावनिक नात्याचा प्रभाव देखील मोठा असतो. जर स्त्रीला तुमच्यावर विश्वास आणि प्रेम वाटत असेल तर ती सहजपणे स्पर्श स्वीकारते आणि त्याचा अनुभव सुखद होतो. जर तिला तुमच्यावर विश्वास नसेल तर ती कोणत्याही प्रकारचा स्पर्श सहन करू शकत नाही. त्यामुळे आधी भावनिक संबंध मजबूत करणं हे अत्यावश्यक आहे. प्रेम, काळजी, सन्मान आणि सुरक्षा याचा अनुभव दिला तरच शारीरिक जवळीक योग्य आणि सुखद ठरते. स्त्रीच्या गुप्तांगाला स्पर्श करताना विविध तंत्र आहेत, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे संयम आणि मृदुता. झपाटून किंवा घाईत स्पर्श करणं चुकीचे आहे. हलके हाताने मृदू आणि नाजूक स्पर्श करून तिच्या प्रतिक्रियांकडे लक्ष देणं आवश्यक आहे. तिच्या शरीरातील संवेदनशील भाग लक्षात घेऊन योग्य गती आणि दाबानं स्पर्श करणं आवश्यक आहे. प्रत्येक स्त्रीची संवेदनशीलता वेगळी असते, त्यामुळे तिच्या प्रतिसादानुसारच पुढे जाणं योग्य ठरते. स्पर्श करण्यापूर्वी आणि करताना तिच्या मानसिक स्थितीचा विचार करणं फार गरजेचे आहे. जर ती तणावाखाली असेल, रागात असेल, थकलेली असेल किंवा अस्वस्थ असेल तर कोणताही स्पर्श टाळावा. तिला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तयार होण्याची संधी द्या. स्पर्श हा फक्त शारीरिक आनंदासाठी नसून प्रेम, विश्वास आणि जवळीक वाढवण्यासाठी आहे. स्त्रीला आनंद मिळावा, ती सुरक्षित वाटेल, तिच्या इच्छांचा आदर केला जाईल हे सुनिश्चित करणं खूप महत्त्वाचे आहे.
शारीरिक आणि मानसिक सुरक्षितता ही प्राथमिक गरज आहे. तिला हवे तसे स्पर्श करणे, तिच्या गतीनुसार पुढे जाणे, तिच्या प्रतिसादांचे निरीक्षण करणे हेच खरे शिक्षण आहे. गुप्तांगाला स्पर्श करण्याचा उद्देश हा फक्त शारीरिक सुख नसतो, त्यामागे भावनिक जवळीक, प्रेम, विश्वास, संवाद आणि आदर यांचा समावेश असतो. नात्यातील मजबूती, आत्मविश्वास, सन्मान आणि सुरक्षितता या सर्व गोष्टी वाढवण्यासाठी हा स्पर्श केला जातो. जर हे सर्व घटक उपस्थित असतील तरच नातं निरोगी, सुरक्षित आणि आनंदी बनते. शेवटी लक्षात ठेवा की स्त्रीचे शरीर हे तिचे स्वतःचे आहे. तिच्या शरीरावर होणारा प्रत्येक निर्णय तिचा असतो. गुप्तांगाचा स्पर्श योग्य वेळ, योग्य पद्धत आणि योग्य परिस्थितीतच करणे आवश्यक आहे. संमती, संवाद, संयम, आदर आणि प्रेम यांचा समावेश नसलेला कोणताही स्पर्श चुकीचा ठरतो. स्त्रीला सुरक्षित, आरामदायक आणि आनंदी वाटेल असा अनुभव निर्माण करणे हेच खरे शिक्षण आहे. त्यामुळे स्त्रीच्या गुप्तांगाला स्पर्श कसा करावा आणि का करावा हे समजून घेण्यासाठी प्रेम, संवाद, आदर, संयम आणि सुरक्षा यांची नीट तयारी करणे गरजेचे आहे. हे लक्षात ठेवा की प्रत्येक स्त्री वेगळी असते. तिच्या भावना, मानसिक अवस्था, शारीरिक संवेदनशीलता वेगळी असते. त्यामुळे तिच्या प्रतिक्रियेनुसारच पुढे जाणे सर्वोत्तम ठरते. झपाटून, घाईत किंवा जबरदस्तीने केलेला स्पर्श नात्यातील जवळीक कमी करतो. संयमाने, मृदुत्वाने आणि प्रेमाने केलेला स्पर्श नात्यातील विश्वास वाढवतो, संवाद मजबूत करतो आणि परस्पर आदर निर्माण करतो. या सर्व गोष्टींचा सराव आणि समज घेतल्यास स्त्रीला शारीरिक आणि मानसिक सुख देणे शक्य होते. तिच्या गुप्तांगाचा स्पर्श हा फक्त शारीरिक सुखासाठी नसून भावनिक जवळीक, विश्वास, संवाद, सुरक्षा आणि सन्मान वाढवण्यासाठी आहे. योग्य पद्धतीने केलेला स्पर्श नात्यातील प्रेम आणि आदर अधिक घट्ट करतो. शेवटी प्रत्येक नात्यात प्रेम, विश्वास, संवाद, संमती, संयम, सुरक्षा आणि आदर या घटकांची नीट काळजी घेतल्यासच स्त्रीचा गुप्तांगाचा स्पर्श शैक्षणिक, सुरक्षित आणि आनंददायी ठरतो. त्यामुळे कोणताही स्पर्श करताना केवळ शारीरिक दृष्टिकोन न ठेवता भावनिक, मानसिक आणि शारीरिक सर्व घटकांचा विचार करणे आवश्यक आहे. हेच खरे शिक्षण आहे आणि हेच खरे सन्मान आहे. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या पार्टनरला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.